हॅलो, नमस्कार. फुडोसिटी फ्रॉम बे एरियामध्ये मी दीपाली तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर एक छानसा नवीन ब्लॉग मी घेऊन आली आहे खूप दिवसानंतर. तर हा आहे 16 मेचा ब्लॉग. Good morning. आणि आज डब्यामध्ये आमच्या दियांला वॅफल पाहिजे होतं, तर मी साबुदाण्याचं छान वॅफल बनवलं होतं आणि दियांचा मस्तपैकी डब्बा पॅक केला स्नॅक्सचा आणि सोबत लंचचा बॉक्ससुद्धा होता, पराठा होता. तसेच आम्हाला थोडी साबुदाणा खिचडी करून खाऊन घेतली. आणि आता परीला छान आंघोळ वगैरे घालून तिला तयार केलं होतं आणि तिला आता झोपवलं होतं. आणि लगेचच घरातले काही कामं झाले की एका तासानंतर आमची परी आता उठली आहे आणि दियान पण शाळेतनं आला आहे. तर दोघंजणं आता खूप छान सोबत खेळतात, खेळतात म्हणजे मस्ती करतात. दियान दादा आम्हाला खूप त्रास देतो. तर म्हटलं आज आठवण म्हणून त्यांचे फोटो आणि थोडासा व्हिडिओ करूयात आणि तुमच्या सगळ्यांसोबतसुद्धा छानसं शेअर करूयात, कारण की आता आमची परी 3 महिन्यांची होणार आहे आणि दियानला आत्ता आत्ता म्हणजे खेळावं वाटतं. पहिले 2-2.5 महिने खूप वेगळे होते. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे, तर व्हिडिओ कुठे स्किप नका करू.
काय ग शना, काय करते?
हॅलो, नमस्कार. परीची आत्ता एवढी मजा येत होती, फार हसत होती आणि म्हटलं की चला खूप दिवस झाले व्हिडिओ नाही टाकला आणि खूप जणांना असं वाटायचं की का दीपाली व्हिडिओ नाही टाकत आहे, काही प्रॉब्लेम आहे का? तर काहीही प्रॉब्लेम नाही आहे. मस्त दोन्ही मुलांसोबत ना सगळ्या कामात वेळ जातो आहे. आणि काही जणांना असं वाटतं की आई होती तेव्हा का व्हिडिओ नाही केले, तर आई होती तेव्हा ना म्हणजे एकतर ना आल्यावर 15 दिवस किंवा 2-3 आठवडे आईला थोडं बरं नव्हतं वाटत, त्यामुळे मग ती म्हणजे असाच वेळ गेला तो. आणि नंतर बाळ झाल्यावर पण पहिला 1 महिना खूप जागरणात गेला आणि मग राहिलेला 1-1.5 महिना ना आम्ही मस्त गप्पा मारत, नाश्ता जेवण सोबत करायचो, त्यामुळे वेळ खूप कमी मिळायचा. आणि जेवढे जेवढे दिवस ती होती ना असं वाटायचं तिच्याशी गप्पा मारते, बोलते, तर आम्ही दोघी तेच करायचो. त्यामुळे मग व्हिडिओ जास्त एडिट केलेच नाही. आणि आता काय झालं ना, आईला जाऊन एक आठवडा बरोबर झाला आजच, पण व्हिडिओ रेकॉर्डिंग काही गोष्टींची करून ठेवलेली आहे, पण परत हा एक आठवडा पण असाच गेला, थोडं करमत नव्हतं. आणि मेन म्हणजे ना दियांचा उद्या स्कूलचा लास्ट डे आहे, तर उद्या म्हणजे आता 2-3 दिवस ना शाळेमध्ये भरपूर प्रोग्राम आहेत आणि सगळ्यांना माहिती आहे स्कूलमध्ये की दीपालीला थोडं आवडतं, काही काही गोष्टी आवडतात, त्यामुळे मग स्कूलमध्ये ना मी पण काही गोष्टींमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. पार्टिसिपेट इन the sense स्कूलमध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, तर त्याची तयारी चालू आहे सध्या. आणि स्कूलच्या लास्ट डेसाठी टीचरसाठी पण काहीतरी सेलिब्रेशन करण्याचा आम्ही म्हणजे डिसाईड केलं आहे, तर त्याचं पण थोडंसं काम मला आहे, तर मग ते थोडंसं करते आहे. आणि तसेच उद्या ना स्कूलमध्ये सगळे पॅरेंट्स मिळून सगळे सोबत ना पोटलक पार्टी करणार आहेत, जेवण सोबत करणार आहेत, म्हणजे पार्कमध्ये एका. तर मग सगळ्यांना माझ्या हातची पावभाजी खायची होती, त्यामुळे मग परत पावभाजी वगैरे पण आता करणार आहे उद्या.
आणि तसंच उद्या माझ्या एका मैत्रिणीच्या मुलाचा वाढदिवस पण आहे, त्यामुळे मग दोन दोन प्रोग्राम असल्यामुळे थोडा आजपासूनच काही तयारी करून ठेवणार आहे. बाळाचे कपडे वगैरे धुतले आत्ताच आणि थोडंसं बाळाची आंघोळ, मालिश, तिला फिडिंग, तिला झोपू घालणं, हे सगळ्या गोष्टींमध्ये ना फार तसा वेळ मिळत नाही आहे की जसं की मोबाईल घेऊन बसते आणि व्हिडिओ करते. इच्छा खूप आहे व्हिडिओ एडिट करून टाकण्याची, कारण की खूप दिवस झाले आता सगळेच म्हणतात की व्हिडिओ टाकत नाही आहेस, असं नाही तसं नाही, पण काय करणार, थकून जाते. आणि मेन म्हणजे माझा दियानला मला इग्नोर करायला आवडत नाही. आधीच त्याला ना खूप म्हणजे एक वेगळं वाटतं, कारण की त्याला वाटतं की मी म्हणजे ह्या परीला जास्त वेळ घेते, पण असं काही नाही आहे. त्यामुळे दियांसोबत न उरलेला वेळ खेळण्यात, पुस्तकं वाचण्यात, जे आम्ही आधी करायचो ते सगळं करण्यात जात आहे. पण म्हटलं की चला आता एक थोडासा व्हिडिओ करून ॲटलिस्ट कल्पना तरी देऊयात. I know short video वगैरे करून टाकता येतात, पण तेच सांगतेय थोडंसं अनुरूपला पण म्हणजे यावर्षी त्याचा थोडासा मूड ऑफच आहे, त्यामुळे मी त्याची पण मदत फार घेऊ शकत नाही आहे. त्याला नाही म्हणजे जास्त काही करायची इच्छा आहे, नाहीतर मग दियांसोबत स्कूलमध्ये काही गोष्टींमध्ये त्याने पार्टिसिपेट केलं असतं तर मग मी कदाचित घरी थांबू शकले असते. पण आता 2-3 दिवस ना दियांसोबतच जाणार आहेत, कारण की दियांच्या स्कूलमध्ये कार्निवल गेम्स आहेत, परत ग्रॅज्युएशन डे आहे, परत फेअरवेल पार्टी आहे टीचरसाठी. तर मग हा आठवडा पण असाच जाईल. पण आता ना खरंच म्हणजे प्रयत्न करते की आठवड्यातनं 1 किंवा 2 व्हिडिओ मला टाकता यावेत. आणि तिला आता पाळण्यात ठेवलं मी तिथे, आणि आत्ता जस्ट दियान आणि अनुरूप गेलेले आहेत थोडं ग्रॉसरी सामान आणायला, पाव वगैरे आणायला. तर म्हटलं की चला आपण घर शांत आहे तर एक थोडंसं 10 मिनटं बसूयात आणि व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि आई सुखरूप छान जाऊन पोचली. आई गेल्यावर आईला पण असं वाटलं की मी उगीच आले, थोडे दिवस राहायला पाहिजे होतं. आणि मला तर खूप वाटलेलं की उगीच आईला पाठवलं, अजून 1-1.5 महिना ठेवून घ्यायला हवं होतं, कारण की भरपूर नाही म्हटलं तरी पण थोडीफार जी काही म्हणजे मदत होती ना ती खूप महत्त्वाची होती मम्मीची, कारण की आई भांडे धुवून घ्यायची, आंघोळ घालायची, स्वयंपाक पण बऱ्यापैकी करायची, मला तिच्या हातचं जेवण आवडायचं तर. आणि आता एकदमच गेल्यावर थोडंसं एक आठवडा ना खूप वेगळं वाटलेलं, 2-3 वेळा रडायला आलं, पण आता झालोत नॉर्मल, कारण की रडून काही फायदाच होणार नाही आहे. कितीही त्रास झाला ना तरी पण एक असतं आपल्या अंगावर जे कामं पडलेले आहेत ना ते आपल्याला करावेच लागणार आहेत. तर म्हटलं की चला शांततेनेच करूयात, न चिडता न रडता, आणि तोच प्रयत्न करतीये. तरी पण कधी कधी खूप चिडचिड होते मुलांसोबत, नाही असं नाही, राग येतो कधी कधी की आपलेच मुलं लहान असताना आपल्याला कोणाची मदत नाही आहे जास्त दिवस. पहिल्या प्रेग्नन्सीत पण आई आली तेवढेच दिवस आणि आता पण आई आली तेवढेच दिवस. आणि एक असतं ना म्हणजे कोणी फोन लावून साधं 2 मिनटं बोलायला पण कोणाला वेळ नसतो जेव्हा आपल्याला गरज असते. कदाचित सगळेच जण खूप बिझी असतात, पण आपल्याला असं वाटतं की अरे मला कोणीतरी बोलावं, माझ्या बाळाला कोणीतरी घ्यावं, पण ते शक्य होत नाही आहे. त्यामुळे मग थोडंसं कधी कधी नाराज पण असते मी, त्यामुळे पण कुठेतरी असं वाटतं की मला नाही करायचा आहे व्हिडिओ, म्हणजे वाटतं असं 2 मिनटासाठी, पण सध्या दियान आणि लहान बाळाला सांभाळण्यात भरपूर वेळ जातोय माझा. स्वतःकडं पण फार काही लक्ष द्यायला वेळ नाहीच मिळत आहे. इच्छा असते की थोडं वॉकला जाते, मला वॉकला गेल्यावर जरा बरं वाटतं किंवा मग थोडंसं काही म्हणजे बघत बसते वगैरे, पण तो पण वेळ नाही मिळत आहे. पण आज जरा ठरवलेलं की संध्याकाळी पावभाजी सगळ्यांच्या आवडीचं करायचंच आहे. पावभाजीची म्हणजे तयारी करून ठेवणार आहे, कारण की उद्या सकाळी मला ना शाळेत जायचं आहे आणि असंही पावभाजी दुसऱ्या दिवशी जास्त छान लागते, त्यामुळे मोस्टली मी आजच करून ठेवेन. मला शक्यतो असं आवडत नाही, पण मला अनुरूप म्हणतोय की तू आजच करून ठेव, सकाळी 10पर्यंत थोडं अवघड आहे तुझं, म्हणजे होणार नाही. त्यामुळे म्हटलं की बघू मग आजच करून ठेवूयात. ॲक्च्युली टीचरसाठी ना एक गिफ्ट बनवायचं ठरवलेलं आहे मी होममेड, तर त्याच्यासाठी मला एक फ्रेम लागणार आहे आणि थोडंसं पोस्टर पेपर लागणार आहे, तर तो घ्यायलासाठी मी आली आहे. तर आधी ना मला आधीचे दिवस आठवले, मी मस्त पायी फिरायचे मध्ये आणलं आहे. तर मी म्हणत होते की आता बाळाला स्ट्रोलरमध्ये घेऊन आली आहे, पण दुकानातच आहे. 10 वर्ष झाली मी एकाच एरियात राहते, तर मला आता इतकं छान वाटतं नाही तर फिरायला.
तर चला मी सामान घेते, घरी जाऊन जेवण वगैरे करते आणि तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला आहे नक्की सांगा. आता झाली आहे रात्र, तर व्हिडिओ आता इथे स्टॉप करते. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक छानशी कॉमेंट करा.